आजचा दिवस चमत्कारी, फक्त पाच मिनिटात तुझ्या घरात मोठी खुशखबर येईल. नमस्कार मंडळी, आजचा व्हिडिओ तुमच्या आयुष्यात चमत्काराची दार उघडणार आहे. तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण ऐकला फक्त पाच मिनिटं तर तुमच्या घरात अशी खुशखबर येईल जी तुम्ही वर्षानुवर्ष वाट बघत होतात. तुम्ही कंटाळा करू नका, कारण आजचा दिवस अत्यंत शुभ, ऊर्जावान आणि दैवी संकेतांनी भरलेला आहे. एक, आजचा दिवस चमत्कारी का आहे? आजच्या दिवशी ग्रह ग्रह नक्षत्रांची अशी विशेष स्थिती निर्माण होते की तुमच्या मनातले विचार, भावना आणि प्रार्थना थेट विश्वापर्यंत पोहोचतात. आज तुम्ही बोललेला एक सकारात्मक शब्द तुमच्या आयुष्यात एक मोठा बदल घडू शकतो. आज तुम्ही केलेली एक छोटी कृती मोठ्या शुभ घटनेचं रूप घेऊ शकते. हा दिवस मानसिक स्पष्टता, दैवी ऊर्जा आणि बदलाची चाहूल देणार आहे. घरात खुशखबर येण्याचे पाच संकेत. एक, तुम्हाला अचानक हलके वाटणे. आज सकाळपासून मन शांत, हलकं किंवा उत्साही जाणवलं तर समजा विश्व तुमच्यासाठी दरवाजा उघडत आहे. दोन, घरात अनपेक्षित शांतता किंवा सकारात्मकता. कधीकधी अचानक घरातली हवा हलकी वाटते. हा एक मोठा संकेत असतो की ऊर्जा बदलते आहे. तीन, चांगली बातमीचा विचार अचानक मनात येणे. तुम्ही स्वतःला म्हणत असाल, आज काहीतरी चांगलं होणार आहे. हा संकेत कधीच चुकत नाही. चार, एखादी जुनी समस्या अचानक शांत होणे. मनातील तणाव कमी झाला असेल तर समजा खुशखबर दाराशी आहे. पाच, देवपूजेदरम्यान थोडं समाधान वाटणं. तर आज तुम्हाला नामस्मरण, मंत्र किंवा देवाचे नाम घेताना शांती मिळाली तर समजून घ्या, दैवी शक्ती तुमच्या बाजूने उभी आहे. पाच मिनिटात खुशखबर आकर्षित करण्याची पद्धत. एक, तीन खोल श्वास घ्या, हळू डोळे बंद करा, हळू श्वास आत घ्या आणि सोडा, मन शांत करा. दोन, युनिव्हर्समध्ये एक वाक्य बोला, धीम्या आवाजात बोला, मी सकारात्मक ऊर्जेला स्वीकारतो किंवा स्वीकारते, माझ्या घरात खुशखबर येते आहे. तीन, दहा सेकंद कृतज्ञता, देवाचे, विश्वाचे, तुमच्या आयुष्यातील चांगल्या गोष्टींचे आभार माना. चार, आज एक चांगले काम करा. कोणालाही एक छोटं स्मित, एक चांगलं वाक्य, ही ऊर्जा हजार पटीने परत येते. पाच, घरात प्रकाश जळू द्या. संध्याकाळी एक छोटा दिवा लावा. दिवा म्हणजे प्रकाश आणि प्रकाश म्हणजे शुभता. आज तुम्हाला मिळू शकणाऱ्या पाच प्रकारच्या खुशखबर. एक, नवीन संधी. नोकरी, काम किंवा व्यवसायात अचानक एक चांगली बातमी.
दोन, पैशांचा मार्ग, जुने पैसे मिळणे, नवीन उत्पन्न सुरू होणे. तीन, आरोग्यात सुधारणा, जो आजार किंवा चिंता होती ती कमी होणे. चार, नात्यात सुधारणा, घरात प्रेम, शांती आणि संवाद वाढणे. पाच, अडकलेले काम सुलभ होणे, जे काम महिन्यांपासून अडकले होते ते स्वतःच होत जाणे. चला, आजचा संदेश मंडळी, हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचला म्हणजे हेही एक संकेत आहे. काही योगायोग नसतो. आजचा दिवस तुमच्यासाठी चमत्कार घेऊन येतो आहे. विश्व तुमच्या बाजूने काम करत आहे. देवाचा आशीर्वाद तुमच्यावर आहे. हा संदेश तुमच्या घरात खुशखबर आणो. कंटाळा करू नका. आज काहीतरी चांगलं नक्की घडेल. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. उद्याला पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. Thank you.